अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मला सापडलेले जे महादेव आहे त्याची प्राणप्रतिष्ठा आमच्या घरासमोरच केली होती. तर पहिली महाशिवरात्र असल्यामुळे पूर्ण महादेवाला पूर्णपणे सजवलं होतं. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण सगळं आदल्या दिवशी हळद लावली होती महादेवांना. ह्या व्हिडिओमध्ये आपण आरती, भंडारा, प्रसाद, भजन सगळे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस भगवान शंकराच्या सेवेमध्ये गेला. म्हणजे इतके वर्ष आपण फक्त, म्हणजे मी इतके वर्ष फक्त महादेवाच्या दर्शनाला जायचं, महाशिवरात्रीला फराळ करायचं आणि झालं. पण ह्या वर्षी वेगळं होतं महाशिवरात्र. दिवसभर सकाळी 5 वाजेपासून जी सेवा चालू होती रात्री 12 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू होता. हा व्हिडिओ सगळ्यांनी अवश्य बघावा, आपलं मन प्रसन्न होऊन जाईल. आणि महादेव हे खूप खरे भोले शांब आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
झालं का? आता साखर टाका.
दही.
आधी साखर, नंतर दही, पंचामृत. पंचामृत कालवून तयार केलंय का नाही? पंचामृत हे पंचामृत असतं. आता तुम्ही साखर टाका, नंदीवर टाका थोडी, महादेवावर टाका थोडी. तुमचं वाटल्यास हे घड्याळ काढून ठेवा, कारण दोन्ही हाताने तुम्हाला पूजा करावं लागेल. हो, ते जे आपण टाकतोय साहित्य, साखर, दूध, दही, पंचामृत, मध, अत्तर, या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या देवाला आपल्या हाताने जसं आपण आंघोळ करतो तसं स्नान घालायचं देवाला.
हा, जाऊ दे, शांत बस तू थोडस.
प्रत्येक वस्तू नंदीवर पण टाका. नंदिकेश्वराय नमः, ब्रह्मदेवाय नमः, उमामहेश्वराय नमः, श्रीकृष्णदेवताय नमः. सिद्धोदकस्नानं पंचामृतस्नानं सिद्धोदकस्नानं म्हणजे तुम्हाला नंदीला हात पुरला पाहिजे हो, नाही तर इकडून इकडून सरळ जायचं असेल तर इकडून या.
मग मी तर उठून जाय ना, जाय ना पहिले. अरे याला घे ना गोड बोलून मारे.
हां, दोन
पाहायचा कसं. हा ना, मग तुला म्हणूनच उभं केलं ना.
दोन्ही हाताने हे करा. आपण कसं आंघोळ करतो, दोन्ही हाताने साबण लावतो, तसं त्याप्रमाणे ते पंचामृत म्हणजे हे आहे. नंदीच्या पूर्ण अंगाला लावा, सगळे हात चोळा, थोडं थोडं टाका, थोडं पंचामृत होऊ द्या माझं कल्याण,
हो, परत मिक्स करता येईल ना, आहे ना सामान.
थोडं नैवेद्याला लागल.
हो, आहे ना सामान.
हां,
बोलायचं नाही. अगं.
श्री गणेशाय नमः. औषधे चिंतय विष्णु भवजने जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे प्रजापतिं युद्धे जगधरं
बस. थंडी वाजते.
रुद्रांती वाचायला घ्या ना.
देवप्रासे त्रिक्रमं नारायणं तं त्यागश्रीधरं प्रियसंगमे दुःस्वप्ने स्मर गोविंदं संकटे मधुसूदनं कानने नारसिंहे पर्वते जलशायिनं जलमध्ये वराह च पर्वते रघुनंदनं गमने वामं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके मय्यते.
रुद्रांती घ्या म्हणलं वाचायला.
इति श्री विष्णु षोडशनामस्तोत्र संपूर्णम्. अनंत वासुकी शेष पद्मनाभं च कमलं शंखपाल तक्षक कालीय तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मना सायंकाले पठे नित्य प्राप्तकाले विशेषतः तस्य विषवे नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. इति श्री नवनागनामस्तोत्र संपूर्णं. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ध्यानं जटाधरं पांडुरंगशलस्तकृपानिधिं सर्वरोगहरं देव दत्तात्रेयं भजे. अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्रमन्त्रस्य भगवान् नारद ऋषिः छन्दः श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. जगदुत्पत्तिकर्त्रे च स्थिति संहारेत्वेन बहुपाशि मुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. जरा जन्म विनाशाय शुद्धिकराय च दिगंबर दयामृते दत्तात्रेय नमोस्तुते. कर्पूरकांतिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्र रक्षस्तुल्नां गोत्रयोर्जित पंचभूतैकदिक्पाय दत्तात्रेय नमोस्तुते.
हा असं. हम्म.
यज्ञभोक्त्रे यज्ञ यज्ञरूपधराय यज्ञमाधय विष्णुरन्ते देवा सदाशिवा मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योगयोग्याय धारणे जितेंद्रिय जितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. जामनि महाक्षेत्रमाता पद्मवीक्षा दत्तात्रेय नमोस्तुते. ब्रह्मज्ञानमय मुद्रावस्त्रे चाकाश भूतले प्रज्ञान घनबोधाय दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. श्री शंकराचार्य विरचित शिवाष्टकम. तस्मै नमः. परम कारण कारणाय दीप्तोज्ज्वल ज्वलित पिंगललोचनाय नागेंद्रहारकृतकुंडलभूषणाय ब्रह्मेंद्र विष्णु वरदाय नमः शिवाय. श्रीमत प्रसन्न शशी पन्नगभूषणाय शैलेंद्र जावदन चुंबितलोचनाय कैलास मंदर महेंद्र निकेतनाय लोकत्रयार्ति हरणाय नमः शिवाय. पद्मावदात मणिकुंडल भक्त विकचोत्पल मल्लिकाय नीलाब्जकंठ सदृशाय नमः शिवाय. लंबत्स पिंगल जटामुकुटोत्कटाय द्रष्टंकराल विकटोत्कट भैरवाय व्याघ्राजिनांबरधराय मनोहराय त्रैलोक्यनाथ नमिताय नमः शिवाय. दक्ष प्रजापती महामखनाशनाय क्षिप्रं महात्रिपुरदानवघातनाय ब्रह्मोर्जितोर्ध्वकरोटि निक्रंतनाय योगाय योगनमिताय नमः शिवाय. संसार सृष्टी घटना परिवर्तनाय रक्षः पिशाचगण सिद्ध समाकुलाय सिद्धोरग ग्रहणे ग्रह गणेंद्र निषेविताय शार्दूल चर्म वसनाय नमः शिवाय. भस्मांगरागकृत रूप मनोहराय सौम्यावधात वन मन वनमाश्रितमाश्रिताय गौरी कटाक्ष नयनार्ध निरीक्षणाय गोक्षीरधार धवलाय नमः शिवाय. आदित्य सोम वरुणानिल सेविताय यज्ञाग्निहोत्र वरधूमनिकेतनाय ऋकसाम नमः शिवाय. शिवाष्टकमिदं पुण्यं पठेत् शिव सन्निधौ शिवलोकमाप्नोति शिवेन समोदते इति पार्वती परमेश्वर देवता.
आपणाला इकडून दे मग.
हे येऊ का?
मला मग.
आम्ही.
बाहेरच्या नळातून भर.
थोडा जवळजवळ ये नाही, जवळजवळ कर नाही.
वरती राहू दे.
पावलीच्या मागे पण टाकून दे म्हणते.
दे टाकून.
आम्ही काय करू कर अजून कुठे?
ते पेपर घ्या आपल्या तिकडे, पेपर टाकू आपण.
आपणही विनोदे म्हणे शिव हर हर, सहज सव्य घालून शिव मंदिर घोर कांताकी प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेद. विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष आगाध, जडत सर्व चालिले गोळंदर सेविता वन, नाजळतीची जीव लघु दारुण, तो वरून दिग्विद्येचे सदन, वासर मुनी प्रवेशला, निशा प्रवर्तली सबळ, ते ब्रह्मांड करंदा धरिले काजळ, तद्वा जेवी कामिनी सेविन शोभे सदा यामिनी, जरी मंडित दिसे उंडगणी, परिपटीहीन रजनीते, जैसा पंडित गेलिया सभेतून, येऊन सरासरी शर लागून, कानडी येऊन सावध लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटती बहुत, ती दक्षिण हस्ते कुंतोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्व दवळे पडत, तेने तो शोधला अमरनाथ, व्यादास उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
जय देव जय देव जय शिवशंकरा,
जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा. ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे, शिव पंचानन राजे, हंसासन गरुडासन, हंसासन गरुडासन, वृषवाहन शोभे. ओम हर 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 महादेव. दोय भुज चार चतुर्भुज दश भुज ते सोहे, शिव दश भुज ते सोहे. तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, शिव रुंडमाला धारी, चंदन मृगमज चंदा, चंदन मृगमज चंदा, बोले शुभकारी. ओम हर हर हर.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणातीत समर्पयामि. अच्युतं केशवं वामनारायणं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री
आता नाही.
तिसरे सोमवारी, तिसरे सोमवारी महादेव तपाला बसले या, कपाला बसले या, भस्म लाविले कपाळा, कपाला बसले या, भस्म लाविले कपाळा. बेलाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाखाली मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं, महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी महादेव बेलीला निघाले, बेलीला निघाले आणि नंदी स्वार झाले, बेलीला निघाले
महादेव.
बाबा मेरे घर में पधारो, कष्ट निवारो भोले बाबा मेरे घर में पधारो, घर में पधारो भोले बाबा मेरे घर में पधारो. शीश नवा
मेरे घर में पधारो, घर में पधारो भोले बाबा मेरे घर में पधारो.
कष्ट निवारो भोले बाबा मेरे घर में पधारो, घर में पधारो भोले बाबा मेरे घर में पधारो. दया न बुलाऊं भाग्य सवारो भोले बाबा मेरे घर में पधारो, भाग्य सवारो भोले बाबा मेरे घर में पधारो, घर में पधारो भोले बाबा मेरे घर में पधारो.
खाली पायपाची इथे धर, इथे धर, इथे धर. बस बस.
भोले बाबा मेरे घर में पधारो, घर में पधारो भोले बाबा मेरे घर में पधारो. हर हर.